ही सातत्यानं एका विशिष्ट समुदायासाठी फार घातक होत चाललेली आहे. त्या अनुषंगानं ही येत्या 20 जानेवारीला अमरावती येथे जाहीर सभा, विराट सभेचं आयोजन सध्या बाळासाहेब आंबेडकरांचं केलेलं आहे. यात अनेक मुद्दे आहेत. त्या शेतकऱ्यांचा हमीभाव असेल, बेरोजगारांना कायम नोकरी मिळावी, कंत्राटी व खाजगीकरण रद्द व्हावे, युवकांचा व्यवसाय करण्यासाठी कमी दरात सुलभ कर्ज मिळालेच पाहिजे, ओबीसी आरक्षण कायम राखून गरीब मराठ्यांचे आरक्षण प्रश्न संपवण्यावर कायदेशीर मार्गाने टिकले पाहिजे, आदिवासी व अल्पसंख्याक बांधवांचे हक्क संरक्षण, वाढत जाणारे महिला अत्याचार थांबले पाहिजे व विद्यार्थ्यांच्या वाढीव नियमित शिष्यवृत्तीत आणि त्यांचे प्रश्न तडीस गेले पाहिजे. अशा एक ना अनेक समस्यासाठी येत्या 20 तारखेला अमरावती येथे जाहीर सभा आहे. या सभेचं वर्धा लोकसभे लागू नसल्यामुळं त्यात या वर्धा लोकसभेत अमरावती जिल्ह्याचे दोन मतदारसंघ येतात, ते धामणगाव आणि वरुड मोर्शी. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या लोकसभेतून लोक तिथे येतील आहे. तरुणांच्या अनेक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम सध्या वंचित आघाडी महाराष्ट्रभर करत आहे. या अनुषंगानंच ही मोठी विराट सभा आहे. आज पत्रकार परिषद घेऊन आपल्या माध्यमातून या जिल्ह्यातीलच मोठ्या प्रमाणात वंचित समूह आहे, त्या वंचित समूहात प्रवाहात आणण्यासाठी, सत्तेच्या दिशेत आणण्यासाठी ही विराट सभा होणार आहे. आणि नुकतंच आपल्या सर्वांच्या समोर जे विषय सध्या नवीन वर्षातली आमच्या वंचित आघाडीची पहिली सभा आहे, त्यामुळे सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेला जास्तीत जास्त लोकांनी जिल्ह्यात यावं या अनुषंगाने आजची प्रेस होती. आपले काही प्रश्न आहेत त्यात त्यांचा आमच्या शिवसेनेसोबत आघाडी झालेली आहे. शिवसेनेसोबत जर आम्ही लढलो तर 24-24 जागा लढायला भेटेल. त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जायचं आहे तर त्यांनी त्या पद्धतीचा फॉर्म्युला आम्ही दिला, त्याच्यावर काय मंथन होईल त्यानंतर माहीत पडेल.